मुरगूडच्या श्री लक्ष्मी नारायण पतसंस्थेचा विक्रमी नफा, एकशे बावीस कोटींच्या ठेवींचा टप्पा पार. Gahininath समाचारमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुरगुड येथील श्री लक्ष्मीनारायण नागरी सहकारी पतसंस्थेच्या अभूतपूर्व यशाची गाथा. संस्थेने नुकताच विक्रमी नफा मिळवला आहे. सोबतच एकशे बावीस कोटी रुपयांच्या ठेवींचा महत्त्वपूर्ण टप्पाही पार केला आहे. या ऐतिहासिक कामगिरीबद्दल अधिक माहिती देत आहेत आपले बातमीदार शशी दरेकर. सुवर्ण महोत्सवी श्री लक्ष्मीनारायण नागरी सहकारी पतसंस्थेने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये उत्कृष्ट कामगिरी करत दोन कोटी बहात्तर लाख एक हजार आठशे तेहतीस रुपयांचा विक्रमी निव्वळ नफा मिळवला आहे. संस्थेचे सभापती किशोर पोतदार यांनी ही माहिती दिली आहे. एकोणसाठ वर्षांच्या इतिहासात संस्थेने पहिल्यांदाच इतका मोठा नफा कमावला आहे, जो संस्थेसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा एकोणीस लाख एकोणतीस हजार आठशे एकोणचाळीस रुपयांची वाढ झाली आहे, असेही सभापतींनी सांगितले. मी संस्थेचे सर्व सभासद, ठेवीदार आणि कर्मचारी यांचे मनःपूर्वक अभिनंदन करतो. त्यांच्या सहकार्यामुळेच संस्थेने हे ऐतिहासिक यश संपादन केले आहे. सूक्ष्म नियोजन, पारदर्शी आणि ग्राहकाभिमुख व्यवहार यामुळेच संस्थेची इतकी गतिमान प्रगती झाली आहे. सभापती किशोर पोतदार यांनी पुढे बोलताना संस्थेच्या शाखांविषयी माहिती दिली. एकूण सहा शाखा कार्यरत आहेत. या सर्व शाखांअंतर्गत संस्थेने एकशे बावीस कोटी बेचाळीस लाख बहात्तर हजारांहून अधिक ठेवी जमा केल्या आहेत, तर नव्वद कोटी एक लाख एकतीस हजारांचे कर्ज वितरण केले आहे. संस्थेची वार्षिक उलाढाल चारशे बावीस कोटी सत्तेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजारांवर पोहोचली आहे, तर खेळते भांडवल एकशे अठ्ठ्याऐंशी कोटी सात लाखांवर गेले आहे. संस्थेकडे चौतीसशे अठरा सभासदांचे दोन कोटी सात लाख सहासष्ट हजारांचे भागभांडवल जमा आहे. संस्थेचा स्वनिधी सहा कोटी चार लाख नव्याण्णव हजार रुपये आणि राखीव निधी चार कोटी सतरा लाख बावन्न हजार रुपये इतका आहे. विशेष म्हणजे संस्थेची पन्नास कोटी सोळा लाख अकरा हजारांची गुंतवणूक सुरक्षित आहे आणि संस्थेकडे थकबाकी तसेच एन पी ए शून्य टक्के आहे. संस्थेचा सी डी रेशो सदुसष्ट पूर्णांक तेहतीस शतांश टक्के इतका आहे. श्री लक्ष्मीनारायण पतसंस्थेच्या या शानदार यशात उपसभापती दत्तात्रय कांबळे, संस्थापक संचालक जवाहर शहा आणि सर्व संचालक मंडळ तसेच संस्थेचे कर्मचारी, सभासद, ठेवीदार आणि प्रामाणिक कर्जदार यांचे मोलाचे सहकार्य लाभले, असे सभापती किशोर पोतदार यांनी आवर्जून सांगितले. बातमीदार शशी दरेकर यांनी दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. Gahininath समाचारमध्ये आज इतकेच. पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी ताज्या बातम्यांसह. नमस्कार.